Soham सुद्धा होता तुमच्यासोबत आणि स्टेजवर आवर्जून तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या रखुमाईचा उल्लेख केला, सुचित्राताई. सो असं कोणतरी लागतं ना आपल्या आयुष्यात की जे आपल्याला एक पुश देतील. सो सोहमचा एकतर त्याच्यासोबत ऑन फील्ड काम करणं आणि घरी तुमची रखुमाई जी एक मॉरल सपोर्ट देते, त्या दोघांबद्दल या निमित्तानं काय व्यक्त व्हाल?
खरंच आहे, म्हणजे वारीतला पुंडलिक माझ्याबरोबर होता सोहम.
हो हो
सोहम प्रोडक्शन म्हणून मी एकट्याची काळजीपेक्षाही तीस पस्तीस जणांच्या युनिटची पण काळजी करत होता.
हो हो हो.
म्हणजे त्याची तर ना दुप्पट वारी झाली आहे.
हम्म.
म्हणजे तो प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टी करण्यासाठी पुढे जायचा, परत मागे यायचा, परत तो त्या सगळ्यांना घेऊन जायचा, पुन्हा गाडीचे मार्ग काढायचा. हे सगळं करताना ना मला त्याच्यातलं प्रचंड पेशन्स ते तर दिसतच होते, पण त्याच्याचबरोबर तो कधीच चिडला पण नाही कोणावर.
हम्म.
किंवा प्रत्येक दादा, काका, मामा, माऊली हे करत त्याने ज्या पद्धतीने, तुला माहिती आहे आज इथे तू बघितलंस तर आलेल्या प्रत्येक टीमच्या चेहऱ्यावर एक प्रसन्नता होती.
हो हो हो. आणि सर अख्खी यंग ब्रिगेड आहे.
यंग ब्रिगेड आहे,
मी बघितलं जेव्हा सत्कार चालू होता सगळे यंग होते या टीममध्ये.
यंग ब्रिगेड आहे, यंग ब्रिगेड. आणि ते सुद्धा ना त्या त्याची टीम आहे सोहमची, ती त्याने तयार केलेली आहे.
सोहमची. हां.
म्हणजे ती तीन मुलं जी होती, ईशांत आणि सुशांत, की जे रात्रभर बाईकवर राईड करून हार्ड डिस्क घेऊन जात होते, परत येत होते, ही त्याची टीम आहे.
हां. हम्म.
पण मला तेच वाटतं की तो तिकडे त्या फ्रंटवर माझ्याबरोबर होता, तो माझी काळजी पण घेत होता. मला एकदा लंगडताना दिसला, कारण एका जंगलात ना रस्ता आम्ही चुकलो होतो. तो आणि सुमेध या कार्यक्रमाचा एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर, तो सुद्धा होता. रस्ता चुकले म्हणून ते उतरले आणि ते पुढे गेले रस्ता मिळेल म्हणून, आणि ते त्यांचं नेटवर्क गेलं आणि त्यांना कळेना ते असे आले असे आले की असे आले.
हम्म.
तोपर्यंत आम्हाला एक जण भलताच माणूस आला आणि तो मला तुम्ही तुम्हाला रस्ता दाखवतो चला, आणि बाईकवरून तो घेऊन गेला. तो कोण होता पांडुरंग देवाला माहिती.
आई गं.
आम्हाला रस्त्यावर आणलं, आम्ही पुन्हा तिकडनं रस्ता योग्य मार्ग दिला आणि आम्ही शूटिंगला पोहोचलो. नंतरच कळलं मला संध्याकाळी सोहमच्या पायात प्रचंड काटा शिरला होता, पण सोहम दाखवत नव्हता. पण पायात मला लक्षात आलं, मी म्हटलं काय रे सोहम पायाला काय झालं, काहीतरी लागलंय काहीतरी लागलंय. रात्री दीडला आम्ही पोहोचलो तेव्हा कळलं की पायात काटा होता. म्हणजे ना खरंच आपण म्हणतो ना, वारकऱ्यांना ऊन, वारा, पाऊस, काटा, चटके काही लागत नाही.
हम्म.
इतके तल्लीनता मी सोहममध्ये पण त्या वारीत बघितली.
हम्म.
आणि त्याच वेळेला आमच्या घरातला सिम्बा असेल सतरा वर्षाचा, त्याची काळजी असेल, सुचित्राची आई म्हणजे अक्का असतील किंवा माझे वडील, त्याच दरम्यान वडिलांना माझ्या बरं नव्हतं, पण या सगळ्यांशी समन्वय ठेवून सगळं कसं तिकडे छान आहे हे आम्हाला सांगत राहायचं.
हम्म.
आणि एक वेगळ्या पद्धतीने ती कायमच तसा बॅलन्स करत असते सुचित्रा. आणि म्हणून मी निर्धास्तपणे अशा कार्यक्रमांमध्ये एनर्जीने काम करत असतो. त्यामुळे एकीकडे ती रखमाईसारखी तू म्हणालीस ती फार वेगळी आहे आणि ती ती असते पूर्ण बॅकअप.